शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी Pune पोलिसांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलाय. टिपू पठाण टोळीच्या मुसक्या आवळण्यासाठी सुरू झालेली मोहीम आता निर्णायक टप्प्यावर पोहोचली आहे. रविवारी 15 जून रोजी सोलापुरातील लांबोट येथे टिपू पठाण टोळीतील कुख्यात गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी शेख याचा एन्काउंटर करण्यात आला. यानंतर Pune पोलिसांनी एकामागोमाग एक कारवाया करीत टोळीशी संबंधित 60 जणांना ताब्यात घेतलंय. शहरात दहशत निर्माण करणाऱ्या या टोळीवर पोलिसांनी शिकंजा कसला असून गुन्हेगारांमध्ये प्रचंड घबराहट निर्माण झाली आहे. काहींनी शहरातून पळ काढला तर एकाने स्वतःहून शरणागती पत्करली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी थेट इशारा दिलाय, कोई हात उठायेगा, गोली चलायेगा तो तोड दूंगा. या इशाऱ्याचा प्रभाव इतका जबरदस्त ठरला की टिपू टोळीतील राजेश पवार हा फरार आरोपी थेट पोलीस ठाण्यात हजर झालाय. उर्वरित 6 फरार गुन्हेगारांच्या शोधासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलंय. दरम्यान शाहरुखच्या मृत्यूनंतर काही युवकांनी Social मीडियावर गुंडगिरीचा गौरव करणारे स्टेटस टाकल्याचं निदर्शनास आलंय. मिस you नंबरकारी आणि हम खडे तो सरकार पडे असं स्टेटस ठेवणाऱ्या तिघांना तातडीने ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्यावर गुन्हा दाखल नसला तरी पोलिसांनी तंबी दिली आहे. शाहरुखचे अंत्यसंस्कारही पोलिसांच्या देखरेखीखाली शांततेत पार पडले. केवळ 25 नातेवाईकांच्या उपस्थितीत हे अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांचा आक्रमक आणि नियोजित पवित्रा पाहता पुण्यातील गुन्हेगारी टोळ्यांची झोप उडाल्याचं स्पष्ट दिसतंय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.